भविष्य बघणार ज्योतिष सांगणार.
ओ बाबा, अहो, माझं भविष्य सांगा ना.
बघू, उजवा हात बघू. पोटामध्ये गुडगुड होते, झोपेमध्ये स्वप्न पडते, खरं का खोटं?
खरंय बाबा, खरंय.
हम्म, खरं आहे ना?
हा.
मला सांग, लोकांसाठी तुम्ही भरपूर करता पण तुमच्यासाठी कोणी उभा राहत नाही, खरं का खोटं?
खरंय, ते पण खरंय.
भीम अर्जुनाचा पिंड आहे, मोडेल पण वागणार नाही, खरं का खोटं?
खरंय खरंय.
पैसा पुष्कळ येतो हातामध्ये पण टिकत नाही, खरं का खोटं?
हा, खरंय खरंय.
समाधान नाही घरामध्ये, खरं का खोटं?
हा, होत्यात वाद होत्यात घरात.
गोड्यावरचा देव आहे, गुरुवार धरत जा, दत्ताचा वार आहे.
हाय हाय. हा हा.
हम्म? सोमवार शनिवारचे केस कापू नको.
नाही नाही.
दे बाबाची दक्षिणा.
बाप जरा बाबा.
51 रुपये.
आता बाबा मी इथं दुसऱ्या जिथं कामाला आहे, आता हेच 51 रुपये मला महिनाभर घालवायचे होते.
अरे घाल खिशेत हात, कर पैशाला मोकळी वाट. बाबाला कधी नाही म्हणू नको, पैशाला कधी अडवू नको.
अहो बाबा नाही माझ्याकडे असतं तर दिलं असतं.
चांगला आशीर्वाद देऊन जातो, माझा आशीर्वाद कधी तसा फेल जात नाही. आशीर्वाद दिलेला खराच होतो. घाल खिशेत हात.
बर जरा.
ते दे अजून.
बरं आशीर्वाद द्या आता मग.
आशीर्वाद देतो.
हा.
आता तू ज्याच्याकडे कामाला आहेस ना, काही दिवसांनी तो तुझ्याकडे कामाला राहील.
हा. काय बोलता बाबा?
हो.
पाया पडू द्या, पाया पडू द्या. हा.
राहू दे. चला, भविष्य सांगणार, ज्योतिष बघणार.